मंडळी, आज आपल्याला या ठिकाणी National Champion समोर दिसत आहेत,
नमस्कार.
तुषार माने, पैलवान तुषार माने यांच्याच तोंडून आपण ऐकूया त्यांनी हा प्रवास कसा केलाय आणि नुकतीच त्यांची कामगिरी जी भव्य दिव्य त्यांनी जी कामगिरी केली, उज्ज्वल कामगिरी केली, त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर पैलवान नमस्कार, mumbaicha shirshikar या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर थोडक्यात सांगा की नॅशनल पर्यंत कसे गेले आणि आता तुम्ही नुकतंच पदक मिळवलेलं आहे, त्याविषयी थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी तुषार माने. अ, मी आता चालू आहे इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे. माझी ट्रेनिंग पूर्ण करून मी आलेलो आहे आणि जास्त करून मेहनतही केली आणि जास्त कष्ट खुराकी खाल्ल्यानंतर अ, गेल्या वर्षी गेल्या वर्षीचा मराठी चॅम्पियन आहे आणि महाराष्ट्र केसरीला माझं ब्रॉन्झ मेडल आहे आणि नॅशनल माझं तीन वेळा झालेलं आहे.
महाराष्ट्र केसरी धाराशिव
अ, ह्याला पुण्याला फुलगाव, हां, फुलगावला ब्रॉन्झ मेडल आहे आणि मेरठ दिल्ली येथे माझं एकदा नॅशनल झालेलं आहे आणि चंदीगड पंजाबला एकदा झालेला आहे आणि कोल्हापूरमध्ये एक झालेलं आहे युनिव्हर्सिटी नॅशनल.
फुल फुलगावला, ओके, हा ओके,
तर घरची पण परिस्थिती हालाकीची आहे.
अच्छा, हा.
आपलं आपलं करत स्वतःच्या ह्याच्यावर मेहनतीवर कुस्ती या जीवावर कुस्तीनं पण लय मोठं केले. कुस्तीमुळं आज येत आहे, कुस्तीमुळं आज कष्टाची भाकरी मिळाली. स्पोर्ट स्पोर्टमधून भरती पण झालो आता इंडियन आर्मीमध्ये. आणि तसेच इथले माझे मित्रबंधू दुसरे पैलवान आहेत माझ्याबरोबरचे, ते पण सख्या भावासारखे वस्तादी आई वडिलासारखे सांभाळतात, पूर्ण ध्यान देतात, लक्ष देतात. आणि दुसरं माझं काय नाही बाबा, आपल्या पावला पाऊल ठेवून अजून दुसऱ्या पण मुलांनी मेहनत करून कुठं कामाला, नोकरीला, आर्मीमध्ये म्हणा, कुठं रेल्वेमध्ये म्हणा, नेव्हीमध्ये म्हणा, पुढील वाटचालीत त्यांना पण शुभेच्छा येत्या. आणि मी जेवढा म्हणजे अनुभव घेतलाय की माझ्या माझ्याकडून जे जेवढा होता होईल तेवढा मी देण्याचा प्रयत्न करेन आणि पुढील यासाठी शुभेच्छा देतो.
बघा मंडळी, आपल्याला या एवढ्या कमी वयामध्ये आपल्याला दिसतंय की नॅशनल आर्मीमध्ये सिलेक्शन झालेले आहे, आता तिथं सर्व्हिस चालू आहे, ट्रेनिंग झालेले आहे, आता सर्व्हिस अपॉइंटमेंट पोस्टिंग होईल त्यांची.
हा, इंडियन सर्व्हिस आता ट्रेनिंग पूर्ण झाली, आता पोस्टिंगला. हा,
म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे. ताल कोणत्या तालमीतून झाले सिलेक्शन?
तर आटपाडी.
हा, हे महत्वाचं आहे, मला हे जाणून घ्यायचं आहे.
हा हा
नाव, आपली जी आटपाडीची तालीम आहे वीर हनुमान कुस्ती केंद्र, तर या या ठिकाणी बघा, मगाशी थोड्यात पैलवानांनी सांगितलं की बरेचसे पैलवान अगदी नॅशनल पर्यंत गेलेले आहेत आणि त्यापैकी हा एक पैलवान आहे, पैलवान तुषार माने.
हो, केंद्र. हा
त्यांच्या तोंडून आपण ऐकलं, त्यांनी सगळ्यांसाठी एक संदेश पण दिला, मोटिवेशनल संदेश दिलेला आहे त्यांनी, आणि कष्टाशिवाय पर्याय नाही आहे हे सांगितलं.
हा, पर्याय नाही.
आणि कोणत्या घरातून ते आलेले आहेत, कशा परिस्थितीतून ते इथपर्यंत पोहोचले आणि इथून पुढे त्यांनी जी भरारी घेतलेली आहे आज स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवरती.
हा हो,
आणि मेन ते सगळं श्रेय कोणाला देतात? तालमीला आणि वस्तादांना.
वाजता आपल्याला.
वस्ताद जर असेल, वस्तादांनी घडवलेलं आहे आणि हे सगळं श्रेय आपल्या ज्या आटपाडीची जी तालीम आहे वीर हनुमान, तर त्यांच्या वस्तादांना हे सगळं श्रेय जात आहे.
ज्याने घडवलं त्या वस्ताला ते. हो. हो.
तर मंडळी, mumbaicha shirshikar या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून पैलवान तुम्हाला सर्वांना एक हार्दिक शुभेच्छा, तुमचं भविष्य जे काय आहे ते त्यासाठी <laughs> धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. हा, धन्यवाद, नमस्कार, आभार आहे.